आज आपल्या ज्ञानज्योती क्लासेसमध्ये आऊसाहेब जिजाऊ यांची जयंती साजरी करण्यात आली. त्याप्रसंगी पाचवी, सहावी, सातवीचे विद्यार्थी या कार्यक्रमास उपस्थित होते. प्रथमतः पाचवी, सहावी, सातवीच्या मुलांनी प्रतिमा पूजन करून या कार्यक्रमाची सुरुवात केली. त्यानंतर सर्व शिक्षक वृंदांनी देखील प्रतिमा पूजन करून जिजाऊंना अभिवादन केले. त्यानंतर जगदीश सरांनी विद्यार्थ्यांना संबोधित करून छान असा शिवाजी महाराजांचा पोवाडा सादर केला. त्यानंतर नमन सरांनी देखील विद्यार्थ्यांना संबोधित केले. जगदीश सरांनी उत्कृष्ट असा पोवाडा सादर करत वातावरण त्या ठिकाणी उल्हासमय केले आणि उत्साहवर्धक वातावरणामध्ये आजचा हा कार्यक्रम त्या ठिकाणी पार पडला. या कार्यक्रमामध्ये ज्ञानज्योती क्लासेसचे सर्व शिक्षक, विद्यार्थी त्या ठिकाणी हजर होते. ज्या जिजाऊंच्या शिकवणीमुळे आज शिवाजी महाराजांनी आपल्या महाराष्ट्रामध्ये स्वराज्याची स्थापना केली आणि हिंदवी स्वराज्य निर्माण करून दाखवलं, त्याच उत्साह त्या ठिकाणी या पोवाड्यामधून विद्यार्थ्यांना दर्शविण्यात आला आणि त्यांच्यामध्ये उत्साह भरण्यात आला.
शिवराया वैऱ्याला दाविला खंबीर बाणा, कशी मस्त जिरवली त्यानं अफजल खानाची. आठवण ठेवा शिवरायांच्या गुणाची. अरे स्वराज्यासाठी परवान केली तनाची. आठवण ठेवा शिवरायांच्या गुणाची. मातृभूमीच्या कामी तो आला, गोरगरिबांचा कैवारी झाला. मातृभूमीच्या कामी तो आला, गोरगरिबांचा कैवारी झाला. अरे नव्हती अपेक्षा त्याला फुकटच्या धनाची. आठवण ठेवा शिवरायांच्या गुणाची. अरे नव्हती अपेक्षा त्याला फुकटच्या धनाची. आठवण ठेवा शिवरायांच्या गुणाची. आठवण ठेवा शिवरायांच्या गुणाची. परस्त्रीला बहीण मानुनी साडी चोळीचा आहेर करुनी. परस्त्रीला बहीण मानुनी साडी चोळीचा आहेर करुनी. बोळवण केली त्याने सुभेदाराच्या सुनेची. बोळवण केली त्याने सुभेदाराच्या सुनेची. आठवण ठेवा शिवरायांच्या गुणाची. अरे स्वराज्यासाठी परवान केली तनाची. आठवण ठेवा शिवरायांच्या गुणाची. तुम्ही आठवण ठेवा शिवरायांच्या गुणाची. तुम्ही आठवण ठेवा शिवरायांच्या गुणाची. बोला छत्रपती शिवाजी महाराज की.